रामकृष्ण हरे. सज्जन हो, अभ्यास म्हणजे काय याविषयी विवेचन आपणाला आज ऐकवणार आहे. मनाचे कान करून ऐका. सृष्टीकर्ता ब्रह्मदेव, त्याने विचारमंथन करून, मनन करून, अभ्यास करून या सृष्टीची निर्मा निर्मिती केली. मग चार खाणी, चौऱ्याऐंशी योनी वगैरे वगैरे हे सगळं निर्माण केल्यानंतर त्या अभ्यासातून काय काय किती कला निर्माण झाली. शेवटची कलाकृती म्हणजे मनुष्यदेह. पाहो आणि मनुष्यदेहासे सुख झाले भगवंतासे, अधिकार ब्रह्मज्ञानासे, याच देहासे दिदलासे. म्हणजे तात्पर्य काय की अभ्यासाने सगळं सृष्टीची उत्पत्ती झाली. तेव्हा साध्य नक्की करा, आवडीचा विषय निवडा. नंबर दोन, सातत्य आणि चिकाटी ठेवा. त्यात विषयाचा सराव करा म्हणजे चिंतन करा. अभ्यासाला जास्तीत जास्त वेळ द्या. साध्य प्राप्तीपर्यंत थांबू नका. हे अभ्यासाचे पाच सूत्र लक्षात ठेवा. अभ्यासाचा मूल मंत्र काय आहे, अभ्यासाचं कारण काय आहे, तर मन आहे. तेव्हा मन एकाग्र होणं आणि मनाचं एकाग्रता म्हणजे फार अवघड आहे असं भगवद्गीतेमध्ये अर्जुन भगवंताला म्हणतो. चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवद्दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायोरिव सुदुष्करम. तेव्हा भगवान त्यावर म्हणतात, असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येन च गृह्यते. अभ्यास आणि वैराग्य, वैराग्यपूर्वक अभ्यास जर केला तर मनसुद्धा आवरता येतं, एकाग्र करता येतं आणि यशापर्यंत त्या मनाला नेता येतं. प्रयत्ने अभ्यासे साध्य नव्हे ऐसे, काहीच न दिसे विश्वा माझे, असं संत म्हणतात. तेव्हा अभ्यास करा आणि अभ्यास म्हणजे ज्ञान आहे, सरावाने ते होतं आणि त्यातच खरा मनुष्याचं मनुष्यत्व आहे. हे या व्हिडिओचं तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.